वसरणीच्या साईकृपानगर येथील सार्वजनिक रस्त्यावरील व मोकळ्या जागेवरील अनधिकृत अतिक्रमण हटवून सदरील जागा मनपाने ताब्यात घ्यावी. मिल एरिया भागातील देगावचा, भैयासाहेब आंबेडकर नगर, पंचशील नगर, भीमघाट, गंगाचाळ, नल्लागुट्टाचाळ येथील नागरिकांच्या येणाऱ्या पुरामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी शनी मंदिरजवळ गेट असलेली पूर संरक्षण भिंत बांधण्यात यावी. यावर इतर अन्य मागण्यांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाध्यक्ष भगवान ढगे यांच्या नेतृत्वात नांदेड वाघाळा मनपा कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात आले.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा साई कृपानगर येथील अतिक्रमण, साई कृ- साई कृपानगर येथील मलनिसारणाची कामे, त्या- त्यामध्ये झालेला भ्रष्टाचार दूर झालाच पाहिजे.
मी भगवान ढगे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा केंद्रीय सदस्य आणि नांदेड जिल्हाध्यक्ष हे पद माझ्याकडे आहे. आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या ठिकाणी नांदेड वाघाळा शहर माग महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर आम्ही बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. आणि ती त्यातील आमच्या अशा मागण्या आहेत की वसरणी येथील जे साईकृपा नगर आहे त्या ठिकाणी सार्वजनिक रस्त्यावरती अतिक्रमण वाढलेली आहेत. त्याचप्रमाणे मोकळ्या जागेत देखील त्या ठिकाणी अतिक्रमण झालेली आहेत. त्याचप्रमाणे ही अतिक्रमणं हटवावीत अशी आमची मागणी आहे. आणि तिथलं जे मलनिसारणाची कामे झालेली आहे ड्रेनेजची, ती बऱ्याच जे प्लॉटधारक आहेत, जे घरमालक आहेत, त्यांच्या त्या हद्दीतून ही मलनिसारणाची कामं केलेली आहेत. ती त्वरित या ठिकाणी ते काम रद्द करण्यात यावं आणि या कामाची चौकशी देखील झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि आमची पंचशील नगर हे जे आहे उस्मानशाही मिल शाळेच्या पाठीमागे, तिथले आमचे बरेच प्रश्न आज प्रलंबित आहेत. आम्ही बऱ्याच वेळा महापालिकेला निवेदन देऊन थकलोत, परंतु आमची दखल घेतल्या गेली नाही, म्हणून या ठिकाणी आम्ही बेमुदत उपोषणाचा मार्ग अवलंबिलेला आहे. त्या ठिकाणी हे जे वारंवार आम्हाला पुराचा जो तडाखा आहे तो सहन करावा लागतो आणि शासनाला देखील त्या ठिकाणी पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची वेळ येते. तर ही बाब टाळण्यासाठी हे वारंवार हे जे पुला पुराचं संकट आहे हे कायमचं त्या ठिकाणी हटवण्यासाठी आम्ही जो गोदावरी नदीकाठी शनी मंदिर आहे त्या ठिकाणी गेट असलेली पूर संरक्षक भिंत ही आमची आर पी आयची फार जुनी मागणी आहे. ती पूर संरक्षक भिंत त्या ठिकाणी जर उभी केली तर आम्हाला बॅकवॉटरचा धोका संभवणार नाही, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे पंचशील नगर ते गंगाचाळला येण्यासाठी त्या ठिकाणी अगदी चिखलतुडीत विद्यार्थ्यांना, महिलांना, सगळ्यांना अगदी फार मोठा त्रास पावसामुळे पावसाळ्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी पंचशील नगरवासियांना सहन करावा लागतो. त्या ठिकाणी सीसी रोडचं काम करण्यात यावं अशी देखील आम्ही या उपोषणाच्या माध्यमातून महापालिकेकडे मागणी केलेली आहे. आणि पंचशील नगरचा जो पूल आहे त्याची उंची अतिशय कमी आहे आणि त्या पुलाचं काम देखील निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. त्यामुळे त्या पुलाची उंची ही वाढवण्यात यावी आणि नवीन पूल त्या ठिकाणी निर्माण करण्यात यावा अशा पद्धतीची देखील मागणी आहे.